shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
बाप्पाच्या आगमनाने आसमंत बहरला, चोहीकडे भक्तीचा सुगंध दरवळला. गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बाल रंगभूमी व कला रंगतर्फे आयोजित श्री गणेश मूर्ती मातीकाम कार्यशाळा 24 ऑगस्ट रोजी श्री गणेश मूर्ती मातीकाम कार्यशाळा उत्साहात पार पडली. कमलाबाई नवले सभागृहात झालेल्या या कार्यशाळेत लहानग्या मुलांनी आपल्या चिमुकल्या हातांनी बाप्पाच्या सुंदर, सुबक आणि पर्यावरणपूरक मूर्ती साकारल्या. मुलांचा उत्साह पाहून काही पालकही यात सहभागी झाले, ज्यात शहरातील अनेक डॉक्टरही होते. नगर MIDC परिसरातील चारचाकी वाहनांच्या शोरूममध्ये काम करणाऱ्या कामगारानेच ग्राहकाकडून वाहन विकल्याचे पैसे शोरूमच्या बँक खात्यात भरण्याऐवजी ग्राहकांना चुकीची माहिती देत त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यात पाठवायचा सांगून 3,81,000चा अपहार केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी MIDC police ठाण्यात विशाल अरुण गायकवाड याच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत टाटा मोटर्स शोरूमचे जनरल मॅनेजर इरफान सल्लाउद्दीन शेख यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. नगर केडगाव हे शहरातील सर्वात मोठे उपनगर असून या भागातील नागरिकांच्या घरापर्यंत विकास कामांच्या योजना पोहोचवण्याचं काम मी केलं आहे. नागरिकांनी मला मोठ्या विश्वासाने नगरसेवक पदावरून निवडून दिला, त्यामुळेच मनपा स्थायी समितीच्या सभापती पदावर 4 महिने काम करण्याची संधी मिळाली. त्या माध्यमातून केडगाव उपनगरातील विविध भागात पाण्याच्या 3 टाक्या मंजूर झाल्या, इंदिरा टाक्या मंजूर झाल्या. इंदिरा नगर येथे पुढील काही वर्षांचा विचार करून 2 लाख लिटर क्षमतेच्या पाणी टाकीचं काम सुरू होणार असून या माध्यमातून इंदिरानगर, विद्यानगर, हनुमान नगर, समर्थनगर तसेच शीतल हॉटेल मागील परिसरातही नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. श्री गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला गणेश मूर्तीला घरी घेऊन जाण्यासाठी महिलांची लगबग सुरू होती. त्यामुळे खरेदीसाठी शहरातील व उपनगरातील बाजारपेठा गर्दीने फुलून गेल्या होत्या. गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याची वेळ पहाटेपासूनच सुरू होत असल्याने घरोघरी सकाळीच गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्याचा चंग अनेक कुटुंबांनी घेतला. त्यासाठी सकाळपासून खरेदीसाठी कल्याण रोड, माळीवाडा, भिस्तबाग आदीसह विविध ठिकाणच्या गणेश मूर्तीच्या दुकानात गर्दी होती.
गेल्या 2 वर्षापासून जिल्हा शिक्षक पुरस्कार वितरण प्रतीक्षेत असले तरी या वर्षीची प्रस्तावांची पडताळणी तसेच संबंधित गुरुजींची परीक्षाही पूर्ण झाली आहे. लवकरच मेरिटनुसार पुरस्काराची नावे निश्चित होणार आहेत. दिनांक 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनी तिन्ही वर्षातील एकूण 41 शिक्षक 5 केंद्र प्रमुखांना पुरस्काराने गौरविण्यात येणार आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.